सर्वांना सादर दंडवत प्रणाम. जालना जिल्ह्यातल्या श्रीक्षेत्र आहेरमल या तीर्थस्थानाला मी आलेलो आहे. आता पायथ्यापासून सुरुवात करणार आहेत आणि मी तुम्हाला ते संपूर्ण किती वेळ लागतो ते दाखवणार आहे. मी काय पळणार नाही, परंतु चालत जाणार आहे. जे आपल्या पंथामध्ये प्रसिद्ध आरती आहे. आहेरमलची अपूर्व शोभा गिरिपर्वत शिखरी, कशी झळकली ध्वजा काशी ब्रह्मगिरी दुसरी. ती जी आरती आहे ती इथलीच आहे. हे जे मंदिर दिसतं हे वरती मंदिर आहे आणि ह्या पायऱ्या आहेत तिथपर्यंत जायला. नेमक्या किती मला माहिती नाही, आपण मोजूयात. तीन पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आमच्यासोबत आदरणीय पूजनीय श्रद्धेय श्री सुदामराजदादा आंबेकर आणि आदरणीय पूजनीय पंडित राजा खामणीकर असे आम्ही तिघंजण आहोत. पांचाळेश्वरला चालू. तेरा झाले, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव,
You have arrived.
अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे एक पायऱ्या झाल्या इथं. हा संपूर्ण परिसर. इकडे जे मंदिर दिसतं ते ढाकेफळ आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, एकशे ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोनशे, दोनशे एक. हे जे मंदिर दिसतंय ते ढाकेफळ स्थान आहे. दोनशे एक. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, बावीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, मी मोजल्या अडीचशे पायऱ्या भरल्या, दोन एक दोन पाच इकडे तिकडे होते. इथून मात्र असे साधं आहे, असं जावं लागतं. सायंकाळचा वातावरण आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, करडगाव, गाडे सावरगाव आणि म्हणजे जालना, कणेपुरी, भाटेपुरी, गाडे सावरगाव, करडगाव अशा आलेली इथं. ह्या जुन्या पायऱ्या आहेत, पायऱ्या म्हणू शकतो की हा पायऱ्याच म्हणू शकतो. तर हे पोहोचलो आपण मंदिरात. इथं हे थोड्याशा पायऱ्या राहिलेल्या आहे, जास्तीत जास्त शंभर एक, शंभर एक नाही, हा शंभरच्या आसपास कोणीतरी करायला पाहिजे. देवानं बळ दिलं तर आपणही करायला तयार आहे, पण कर्म करण ते माणसं काय करणार. धन्यवाद. श्री दत्तात्रय प्रभू मंदिर, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित श्रीक्षेत्र आहेरमलगड ढाकेफळ आसनस्थान आहे. धन्यवाद देवा. पहिलं दर्शन करून घेतो, म्हणजे दाखवून देतो, नंतर विलास करतो. आरतीतल्या आत्ता जे ओळी म्हणून दाखवल्या, चौक साजरा घडी व गोजरा. सात मिनटं मला चढायला लागलेत पायऱ्या, फक्त सात मिनटं. आपल्या वाटतं लय वऱ्या आहेरमल वगैरे वगैरे असलं काही नाही. चौक साजरा गडी व गोजरा मधी भरला रंग, चौकी आसन साधून आपण बसले श्रीरंग. दुर्ण दावितो भक्तजनासी, दुर्ण दावितो भक्तजनांसी गंगा तीर मार्ग. दोई थडिया द्वादश कोशी साधेल वैराग्य. आहेरमलची अपूर्व शोभा गिरिपर्वत शिखरी, कशी झळकली ध्वजाकाशी ब्रह्मगिरी दुसरी. तर असं हे छानसं मंदिर आहे, छोटंसं आहे पण नीटनेटकं आणि छानसं मंदिर आहे. आमचे पंडितदा पोहोचलेले आहे. समोर तुम्हाला खाली रस्ता दिसतोय. या बाजूकडून आम्ही करडगाव जे म्हटलं ते या बाजूकडून आलेलो आहे. इकडे मागे अन्य मंदिर आहे.
मग मागं खालून दाखवलं तसे ढाकेफळ वगैरे इकडे आहे. हा रोड हा रोड असा जातो, असा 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 जातो. तर तुम्ही नक्की या. अंबडजवळ ढाकेफळ आहे, जालन्याहून येऊ शकता, जालना अंबड येऊ शकता. सर्वांनी नक्की यावं. दंडवत धन्यवाद.